कसा आहे एकदम, कसा आहे शेवटच्या क्षणाला कॅमेरा हातात धरलेला आहे. आता तुम्ही आज पण मुंजा बघून आलाय काय? कुठला पिक्चर विजोबा बघून आला तुम्ही?
स्त्री.
स्त्रीला घेऊन स्त्री बघून आला.
स्त्री बघून आलो.
<laughs>
घरच्या घरच्या स्त्रीला घेऊन बाहेरची स्त्री घेऊन.
मोबाईल घ्या, मोबाईल. बाहेरची स्त्री बघून आले.
चांगला आहे, चांगला आहे. चला चला, उशीर नको. टाय घेऊन झालेले आहे. टाय घेऊन बाहेर पडायचं मेन कारण म्हणजे आपल्या ग्रुप रायडर, आपल्या ग्रुप मेंबरचा आज आहे वाढदिवस. ते म्हणजे आपले 2 नंबरचे नाना प्रकाश नानांचा आहे आज वाढदिवस. त्याच्यामुळं मिठाई वगैरे घेऊन आपण बाहेर पडलेलो आहे. सगळीजण येऊन पोचले, ती मीच राहिलो होतो. आबीला म्हणले ये इकडं 2 मिनिटात आपण जाऊ, छोटासा एक ब्लॉग बनवू, एवढ्याच आठवणी राहून जाते ती. सगळे कार्यकर्ते पोचले. मित्रांनो आलेला आहे नानांच्या घरी, आपली टीम सगळे आलेले इथं. काका आहेत, 1 नंबरचे नाना आहेत, मामा आहेत, वकील साहेब लई दिवसांनी गाठ पडली. आणि इकडं आपले वाढदिवसाचे मानकरी इकडं बसले आणि शेजारी आबी बसलाय. तर यावेळीपासून आपण जरा वेगळ्या पद्धतीने वाढदिवस करायचं ठरवलेला आहे. तिकडं मिठाईचा बॉक्स आणून ठेवलेला आहे आणि कापाकापी करून वाढदिवस करायचा नाही असं ठरलेलं आहे. तर एक स्पेशल वस्तू आणल्या, सगळ्यांनी माहिती आहे ती, काय नवीन किंवा लई वेगळे असं काही नाही, ती तुम्हाला थोड्या वेळात बघायला मिळेलच.
नाही,
आणि सगळ्या ग्रुपचा निर्णय झाला, शेवटचा वाढदिवस आपल्या 1 नंबरच्या नानांचा झाला केक कापून. त्यानंतर 2 नंबरच्या नानांच्या वाढदिवसात ठरवलं की नाही, केक कापायचं वगैरे बंद, कापाकापी बंद, मेणबत्ती फुकून विजवायचं बंद, आपली संस्कृती दिवा लावून साजरा करण्याचे.
केक कापायचा नाही आणि म्हणून व्हिडिओ बनव देव लावायचे,
त्यामुळं जराशी पद्धत बदलल्या, हळूहळू समाज बदल, हळूहळू समाज बदलल, आपण आपल्यापासून सुरुवात करू.
सुरुवात करूया. चांगलं आहे.
तर एक भेटवस्तू आणलेली आहे. तुमचं आवडतं झाड कुठलं? ते आणलंय म्हणून सांगू नका.
<laughs>
आवडतं झाड कुठलं? पुढल्या वर्षी आम्ही ते आणू.
हो,
सोनचाफा.
हा जबरदस्त.
नानांचं आवडतं झाड सोनचाफा आहे. पुढल्या वर्षी आपण ट्राय करू. यंदा कुठलं आणलंय मामा?
यंदा आणले त्यांना ऑल स्पायसेस.
काय म्हण काय
स्पायसेस.
All spices
ते आता बोलताना आमची जीव गाव फिरून यायची. ऑल स्पायसी ऐकलं होतं.
spices तेच की.
All spices. तर ती झाड देऊन मिठाई आपण चारून त्यांचा आपण वाढदिवस साजरा करू.
वाढदिवस साजरा करणार आहे.
तर या सगळी इकडं अलीकडे या.
लावा.
सारखा
घे इकडून नाना बसून.
इथं ठेवा, इथं ठेवा.
धरा घे हात लावा.
थोडंच दे, थोडं घे.
सगळे हात लावणार.
ती दिसली पाहिजे कॅमेरा.
सगळे हात लावणार. येते सगळं.
सगळं.
आणि मग
हला, हला.
नाक नाक कसं ओढतं की नाही तसं ओढलं सगळं.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आपल्या रायडर ग्रुपकडून प्रकाश नानांना, नाना नंबर 2 यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. हार्दिक शुभेच्छा.
अशा प्रकारे वाढदिवस साजरा करण्याची आम्ही नवीन पद्धत चालू केलेली आहे. केक वगैरे कापणं जरा थांबवू म्हणलं, वेस्टर्न कल्चर आम्हाला जरा लांब घालवायचं आहे, जरा आपल्या संस्कृतीत यायचं आहे, त्यामुळं या पद्धतीचा आम्ही स्वीकार केला आहे. तुम्हाला कसे वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नानांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या.
पुन्हा एकदा शुभेच्छा नाना.
सर्वांचा खूप खूप आभारी आहे.
सर्वांच्या शुभेच्छा, वाढदिवसाच्या शुभेच्छा.
असंच प्रेम राहून द्या.
अरे मग कुठे जाणार आहे? अनेक मेंबर यायचा आहे आपला, लय दिवसानंतर आपल्या व्हिडिओमध्ये घावणार आहे माणूस तो. जरा एक 2 मिनटं वाट बघू, इथंच येणार आहे का?
काय?
हां, इथंच येतो म्हटलाय, 2 मिनटं वाट बघू तिची. आल्यानंतर एक दंड लावतो त्याला थोडा, कार्यकर्त्यांना लय राईड बुडवली ती, तर त्याला येऊ दे जरा.
रेंज आहे पण रिस्क जास्त आहे.
थांबा थांबा, येऊ दे माणूस, आत येऊ दे.
आला की टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करायचा.
कसा टप्प्यात आला पाहिजे मग कार्यक्रम. आपल्या राईडला कायम टांग देणारे महेश आले. प्लॅन ठरताना ते एक इमेज नव्हती का, गोव्याला कोण येणार, अशी ढीगभर गँग भरलेला असते.
मी येणार.
आणि लास्टला प्लॅनिंग ठरलं की गँग परत 2 पोरांच्या तटलेला असते.
आमची मम्मी का
त्यात पण तो शेजारच्याला म्हणत असते घरला चल की एकदा विचारायचं. असं आपल्या महेशचं काम आहे. आणि लय दिवसानंतर आपल्याला कॅमेऱ्यात घावलाय. मी तर खास त्यासाठीच कॅमेरा घेऊन आलो, आज घावणारच माणूस.
गावणार महेश.
तर महेश कसं वाटतंय, लय दिवसानंतर आपण कॅमेऱ्यात आलायस?
सर्वांना भेटून
आणि लेट लेट केल्याबद्दल महेश दंड देणार.
नाही नाही, दंड ही लागणार, कारण मागच्या राईडला जी आला नाहीस सगळी नाराज झालीत, महेश आला नाही, महेश आला नाही, तो दंड लागणारच आहे.
100%. ते पेंडिंग कुठल्या मागच्या कुठल्या
अनुस्कोरीला गेलो त्या
त्याला मुंबईला आला का?
अनुस्कुरायला मला कोणी बोलवलं होतं?
3 तारखेला, 3 तारखेला काम आहे माझं,
हा,
छान जेवण
मी येणार नाही म्हणला होता, आठवतंय का?
हा, आला आला आलं.
आता आलं ना
लक्षात.
हॅलो,
आता कळलं.
त्याला विचार.
कसं आहे, तुमचं एकट्याच डोकं आणि आमच्या सगळ्यांचं डोकं जरा फरक आहे.
हा,
हा, त्या
कुठेतरी एक तरी क्लिक होणार आमच्यात.
आपली ही वाढदिवस साजरा करण्याची नवीन पद्धत आहे, ती तुम्हाला कशी वाटली?
एकदम छान, मस्तच. आपण आता इथून पुढे आपण असाच सर्वांचा वाढदिवस आपण ह्याच पद्धतीनं साजरा करायचा.
का उगा आम्ही गेल्यावर रुसून बसतीला, मला केक पाहिजे होता.
पर्यावरण पूरक.
नाही नाही, पण आम्ही गेल्यावर
आणि हे कायमस्वरूपी ही एक वस्तू, भेटवस्तू दिली आहे, ती कायमस्वरूपी राहणार आहे आपल्या, म्हणजे समोर, नजरेसमोर कायम.
हा नाही, बरोबर आहे. तुमच्या इथं बाहेर बघितलं की कळून जाते, झाडीत झाडे, भरपूर झाडे अशी नानानं लावलेली आहे बाहेर दारात.
हो हो, 100%.
नाना झाडे आवडते.
हॅलो,
हिरवळ
झाडीतलं नाना आहेत.
झालं झालं झालं, 5च मिनिटं.
हिरवळ म्हणला नाहीस ना?
हिरवर हिरवर हिरवळ झिरवर तिकडे गोव्यात
तो सभापती होता तो कोण?
न हिरवळ.
असते. आणखी एकदा मनापासून तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
बर झालं.
आता आपला आवाज चांगला असता तर कराओके लावून गाणं म्हणलं असतं, तुम जिओ हजारो साल साल.
बाय हँडच घेतले. बाय हँड द्या म्हटलं, मला उद्या चार्ज घातले पाहिजे मला, म्हणजे
एवढा काय आपला भारी आवाज नाही.
ब्लू पंख आणायला पाहिजे होता.
तुम्ही जावा पुढं.
कालपासून दुपारपासून सगळे पुढची प्रोसेस झाली.
इथं नंबरची चर्चा चालू आहे मगापासून. ती उद्या ती येणार आहे.
EJ EJ
EJ PJ काय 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 चाललंय.
DJ 300.
300.
DJ.
Spartans टाकूया की वर आपण. तुम्ही आता जस्ट ऐकलंच, नंबर नंबरला चाललेलं, तुम्हाला अंदाज येऊन गेला असेलच, पण कुठली गाडी येणार आहे ही सांगणार नाही, ती उद्याच्या तुम्हाला कार्यक्रमात कळून जाईलच. महेश भाऊ जाणार आहेत उद्या गाडी आणायला सांगलीला.
नाही, आपण सर्वच जायचं आहे.
नाही नाही, आपण निम्म्या वाटवत आहे.
त्या ब्लॉग मध्ये दिसणार नाही सगळे विचारणार अमोल मला ती बाकीची कुठे गेली, आत्ताच कुठं आली.
तर निम्म्या स्पॉटपर्यंत आपण जायचं आहे त्यांना रिसीव्ह करायला. त्यांच्या गाडीसोबत लवा जमाना सगळा घेऊन आपण हायवेने येऊच, तेव्हा तुम्हाला गाडी कुठली कळेलच. ती एक मोठं सरप्राईज आहे. आज नानांचा वाढदिवस झाला, त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.